जास्तीत जास्त लग्नपंक्तीत होणारा हा पदार्थ आहे. तर हा पदार्थ नाव ऐकताच नको असं वाटतं, म्हणजे दुधीचं नाव ऐकताच नको असं म्हणतात, पण या पद्धतीने जर तुम्ही कोफ्ता भाजी करताल तर सगळ्यांना आवडेल. तर या ठिकाणी इथे मी मध्यम आकाराची दुधी म्हणजे कोवळी अशी दुधी घ्यायची, म्हणजे ते चवीला छान असतं. त्याचबरोबर या पद्धतीने बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे आणि सोबतच यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे जमेल तेवढं काढून टाकायचं, म्हणजे कोफ्ते व्यवस्थित असा आकार येतो. तर या ठिकाणी इथे दुधीमधलं सगळं पाणी काढून टाकलेलं आहे, पण पाणी जे काढून टाकलेलं आहे ते टाकून द्यायचं नाही बरं का, आपल्याला ग्रेव्हीमध्ये वापरायचं आहे, त्याला बाजूला ठेवूया. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बेसन पीठ. तर इथे मी साधारण एक कपभर इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे, तर लागेल तसं आपल्याला टाकायचं आहे. यामधलं जरी आपण एक्स्ट्राचं पाणी काढून टाकलं तरीसुद्धा स्वतःचं पाणी खूप असतो दुधीला, त्यासाठी टप्प्याटप्प्याने आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. दोन चिमूट इथे मी खाण्याचा सोडा आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. खाण्याचा सोडा टाकल्यामुळे आपले कोफ्ते जे आहेत गच्च होणार नाही, छान असं मऊ होतील. तर या ठिकाणी इथे मी कपभर इतकं बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी छान असं गोळे बनतील या पद्धतीने आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर जास्तीचं पीठ नको आणि सोडा टाकणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. तर या ठिकाणी थोडंसं हाताला तेल लावायचं आणि छान असं गोल गोल या पद्धतीने कोफ्ते तयार करून घ्यायचं आहे. तर इथे सगळे कोफ्ते तयार करून घ्यायचं आहे आणि लगेचच तळून घ्यायचं आहे, कारण मी आधीच सांगितलेलं आहे दुधीला स्वतःचं पाणी असतं, आपण किती जरी पाणी काढून टाकलं तरीसुद्धा ते पातळ होत जाते पीठ, त्यासाठी लगेचच कोफ्ते करायचे आणि तळून घ्यायचं. तळण्यासाठी आधीच तेल मी गरम करायला ठेवलेलं होतं. तेल मध्यम गॅसवर गरम करून घेतलेलं आहे आणि मध्यम गॅसवर छान लालसर होईपर्यंत आलटून पलटून एकसारख्या रंगावर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर कोफ्ते तळते वेळेस गॅस कुठेही मोठा करायचा नाही, कमी गॅसवरच तळून घ्यायचं किंवा मध्यम गॅसवर तळून घ्यायचं. एकसारख्या रंगावर झाल्यानंतर आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. याच पद्धतीने सगळे कोफ्ते आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. असं जरी खाल्लं तरीसुद्धा मस्त अशी चव येते. तर इथे मी सगळे कोफ्ते तयार करून घेतलेले आहे. तर या ठिकाणी इथे आपले कोफ्ते तयार झालेले आहेत. आता यामधलं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते काढून टाकूया, बाजूला ठेवूया. आणि त्याचबरोबर याच कढईमध्ये साधारण दोन चमचे तेल शिल्लक ठेवलेलं आहे आणि त्याचबरोबर यामध्ये टाकत आहे दोन मध्यम आकाराचे कांदे, तर उभ्या फोडी चिरून घेतलेला आहे, परतून घेऊया. आणि सोबतच एक इंचाचं आलं आणि आठ ते दहा लसूण पाकळ्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहे. तर आपल्या जे ग्रेव्हीला आहे छान दाटसरपणा येण्यासाठी इथे काही साहित्य टाकत आहे, त्यामुळे आपली भाजी जी आहे लग्नपंक्तीत होते त्याच पद्धतीची होते. दोन चमचे फुटाण्याची डाळ आणि दोन चमचे तीळ आणि एक चमचा जिरे आणि चार ते पाच सुक्या खोबऱ्याचे काप टाकून घेतलेले आहे. तर ते हे सगळे जिन्नस यामध्ये टाकून घेतलेले आहे. सात ते आठ काळे मिरी आणि दोन इथे मी हिरवी वेलची आणि तीन ते चार लवंगा टाकून घेतलेला आहे. सगळे जिन्नस छान परतून झाल्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला याची प्युरी तयार करून घ्यायचं आहे. लागेल तसं पाणी टाकू शकता, जास्त पाण्याचा वापर करू नका. तर या ठिकाणी मी जे दुधी गच्च पिळून घेतलेलं होतं त्याचं पाणी जे आहे ते ताटामध्ये टाकून घेतलेलं आहे. आपल्याला ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायचं आहे. इथे आपले हे दुधीचे जे कोफ्ते आहेत मस्त तयार झालेले आहेत. आता भाजीला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये साधारण एक चार चमचे इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. जे आपण तळून घेतलेलं होतं तेच तेल मी इथे वापरलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे जे वाटण आहे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे तेल साईडला सुटेपर्यंत. तर या ठिकाणी तेल साईडला सुटलं की इथे मी साधारण दोन मध्यम आकाराचे टोमॅटो त्याची प्युरी तयार करून घेतलेली आहे. तर छान लाल चिटूक असे टोमॅटो घ्यायचे म्हणजे ह्या वाटणाला छान असा रंग येतो आणि चव सुद्धा छान येतो. त्याचबरोबर आता सगळं छान व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता हे वाटण जास्त वेळ परतून घ्यायचं आहे. आपण तयार करून घेतलेलं जे पाणी होतं ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. म्हणजे दुधी गच्च पिळून घेतल्यानंतर जे पाणी होतं ते टाकून घेतलेलं आहे. पावडर मसाल्यांमध्ये सोबतच पावडर मसाले सुद्धा टाकून घेत आहे, म्हणजे पावडर मसाले सुद्धा यासोबत परतले जातील. तर यामध्ये मी एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा धणे पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. झाकण ठेवूया, तेल साईडला सुटेपर्यंत वाफून घेऊया कमी गॅसवर. त्याचबरोबर इथे मी साधारण एक ग्लासभर इतकं पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि गरम पाणी इथे मी टाकून घेतलेलं आहे. तर मला थोडंसं कमी वाटत आहे त्यामुळे आणखीन अर्धा ग्लास पाणी गरम करून यामध्ये टाकलेलं आहे. आता हे जे रश्श्याला आहे छान असं उकळी येईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. छान असं उकळी आलं की सगळे जिन्नस छान असं शिजल्यासारखं खात्री येतो. त्यानंतर यामध्ये एक चमचा इतकं लोणी टाकलेलं आहे, बटर सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि त्याचबरोबर या रश्श्याला उकळी आले की तयार करून घेतलेले जे कोफ्ते आहेत ते टाकून घ्यायचं. दहा मिनिटं छान असं मध्यम गॅसवर शिजून घ्यायचं, म्हणजे कोफ्त्यामध्ये छान असं हे रस्सा मध्येपर्यंत जातो. आणि सोबतच थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकून घेतलेली आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं, मध्यम गॅसवर छान असं शिजून घ्यायचं आहे. तर साधारण एक सहा ते सात मिनिटानंतर इथे आपली भाजी तयार झालेली आहे. तर लग्न पंक्तीत ही जी भाजी आहे थोडीशी अशी दाटसर असते, पण घरच्या घरी करत असाल तर थोडीशी अशी रस्सा ठेवा, म्हणजे चपातीबरोबर भातासोबत खाण्यासाठी मस्त लागेल. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा लग्न पंक्तीत भाजी खाल्ला का नक्की कमेंट करून सांगा. आणि साध्या सोप्या रेसिपीज तुम्हाला जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि त्यासोबत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया, तोपर्यंत.